नजदीक से ले. हाँ, साड़ी नहीं आना चाहिए, मेरा ही चेहरा आना चाहिए. नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी स्पेशली नवीन व्हरायटी घेऊन आलोय चंदेरीमध्ये, जी की ऑफर प्राइस असणार आहे. मी तुम्हाला रेट नाही सांगणार, पण ऑफर सध्या चालू आहेत आपल्यापाशी. 15 जून ते 15 ऑगस्टपर्यंत आपल्या ऑफर आहे. सध्या आम्ही चंदेरीवरती ऑफर ठेवलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, चंदेरीमध्ये खूप छान छान कलर आलेले आहेत. त्याला हे दाखव. हे पाहू शकता, चंदेरीमध्ये प्रॉपर चंदेरी हँडलूम साडी असणार आहे ही. खूप छान कलर्स आहेत. याची आमची विक्री आहे 13-14 हजाराची रेंज असणार आहे. ही तुम्हाला ऑफर प्राइस बसणार आहे 10 ते 50% ऑफमध्ये बसणार आहे त्या साड्या. तुम्हाला त्यासाठी शॉपला येऊन व्हिजिट करावं लागेल आणि ते रेट तुम्हाला समजतील, असे सांगून समजणार नाहीयेत. त्यासाठी शॉपला व्हिजिट करा. चंदेरी सध्या फायद्यामध्ये आहेत. पाहू शकता किती सुंदर कलर आले त्याच्यामध्ये, मस्त कलर आले तर चंदेरीमध्ये. कुणाला हवे असेल तर सेलला नक्की व्हिजिट करा आपल्या शॉपला. मस्त कलर आलेले आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणाला चंदेरी हवी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. हे पाहू शकता, मस्त कलर आहेत. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. चंदेरी हवी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल.